मित्रांनो, जय शिवराय. नवीन वेतन आयोगाबाबत ही महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे नवीन वर्षामध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या लिव्हिंग वेज सिस्टीमनुसार देशामध्ये किमान वेतनाचा नियम लागू करण्यात आले आहे. यामुळे देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना किमान वेतनाची वाढीबरोबर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना किमान वेतन वाढ देखील होणार आहे. भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षामध्ये सुधारित वेतन श्रेणीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. सुधारित वेतन श्रेणी सरकारी कर्मचाऱ्यांना डी ए हा जुलै चोवीस नंतर पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर देय भत्ते भत्ते यामध्ये मोठी वाढ होईल. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे. तसेच सन दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग अपेक्षित असल्याने नवीन वेतन आयोगाची स्थापना पुढील वर्षी करण्यात येणारची येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार दोन पॉईंट सत्तावीस पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतनातील वाढ लागू करण्यात आलेली होती. आठव्या वेतन आयोगामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतन वाढ करण्याची कामगार युनियनची मागणी आहे. तीन पॉईंट अडुसष्ट फिटमेंट फॅक्टरचा मूळ वेतनाची वाढ पाहिली असता केंद्र सरकारी कर्मचाऱ्याचे किमान मूळ वेतन अठरा हजारवरून सव्वीस हजार होईल, तर राज्य कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन पंधरा हजारवरून एकवीस हजार रुपये इतके होईल. किमान मूळ वेतनवाढीतील नंतर इतर देयक वेतनमध्ये भत्ता वाढ होईल, परंतु सदर देय वेतन भत्त्याचे प्रमाण बदलते, म्हणजे महागाई भत्त्याचे दर परत शून्य टक्केपासून सुरू होईल. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू झाल्याच्या नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सुधारित पेन्शन प्रणाली आठव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात येईल. ही आहे बातमी नवीन वेतन आयोगासंबंधाने. तुम्हाला काय वाटते मित्र, लवकर हे सरकार नवीन वेतन आयोग लागू करेल का? आपले मनोगत होय किंवा नाही मध्ये कमेंट्स करून नक्की लिहा. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जय शिवराय.